नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zone News आणि सध्या मोडनिंबची गेल्या काही दोन चार महिन्यापूर्वीच तंटामुक्ती अध्यक्षाची निवड झालेली होती आणि त्याबाबत आता मोठी अपडेट हाती येत आहे. खरं तर ही निवडणूक बिनविरोध व्हायला होण्याची गरज होती, मात्र या कालच्या निवडणुकीमध्ये मोडनिंबमधली तंटामुक्त अध्यक्षपदाची निवडणूक जी आहे ती बिनविरोध होत होती. ती परंपरा जी आहे ती खंडित झालेली आहे आणि त्या अगोदर आपण पाहिलं की या निवडणुकीच्या माध्यमातून जे अध्यक्षपदासाठी इच्छुक होते त्यांच्या समर्थकांमधून अनेक उत्साह होता आणि अनेक प्रकार यामध्ये राबवले गेले असल्यासुद्धा आपण वारंवार पाहिलं गेले. आता तंटामुक्ती अध्यक्षाच्या बाबतीत जी निवड झालेली आहे ती कशा पद्धतीनं झाली होती त्याबाबत शिवाजी सुर्वे यांनी गटविकास अधिकाऱ्यांकडे तक्रार केलेली होती आणि चार महिन्यानंतर आता गटविकास अधिकाऱ्यांनी त्यावरती निकाल दिलेला आहे. काय नेमके अपडेट आहे ते आपण शिवाजी सुर्वे यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. स्वागत आहे, काय सांगाल नेमकं?
तेवीस दोन चोवीस रोजी grampanchayatने तंटामुक्त अध्यक्ष निवड घेतली होती. त्या निवडीच्या वेळेस सहा अर्ज ओले होते तंटामुक्त अध्यक्ष निवडीसाठी, पण मी एकमेव असा उमेदवार होतो की माझ्या अर्जासोबत माझा वर्तणुकीचा दाखला आणि आठ तीन सोळाचा शासन निर्णय की जे कोण पात्र ठरवलं जाईल कोणाला तंटामुक्त अध्यक्षपदी तो गुन्हेगार नसावा, गुन्हेगारी प्रवृत्तीचा नसावा, व्यसनी नसावा, असे अनेक गोष्टी आहेत. तर त्या डावलून grampanchayatने मी तिथे एकमेव उमेदवार पात्र आहे, बाकीचे अर्ज वैध नाहीत अशी हरकत घेतली होती ग्रामसभेत. तर न्यायाच्या दृष्टीने मला त्या दिवशी तंटामुक्त अध्यक्ष म्हणून एकमेव पात्र उमेदवार म्हणून मला बिनविरोध तंटामुक्त अध्यक्ष म्हणून जाहीर करणं grampanchayatच्या कर्तव्य होतं. ते कर्तव्य न करता कैलास तोडकरी यांनी पापबुद्धीने ही निवडणूक लावली. त्यांनी अण्णा बाळा पाटलाच्या पवाड्यात एक व्यक्ती आहे त्याप्रमाणे वागायचं सोडून द्यावं. मी त्या व्यक्तीचं नाव घेणार नाही. त्यांनी न्यायाच्या ठिकाणी, गावचे तुम्ही प्रमुख आहात तर न्यायाची मागणी केल्यावर न्यायाच्या बुद्धीनं विचार करावा आणि न्याय द्यावा. तर माझी आणि प्रशांतची निवडणूक लागायचं काही कारण नव्हतं. आता त्याच्यानंतर सुद्धा मी त्याच दिवशी कैलास तोडकर यांना स्पष्ट बजावून आलो, तू माझ्यावर अन्याय केलाय, ह्याची मी दाद वरिष्ठ कार्यालयात मागणार आहे.
जर आता त्या निवडीच्या वेळेस जे स संबंधित विभाग सरपंच असेल, ग्रामसेवक असेल आणि कैलास तोडकरी, तर तुम्ही कैलास तोडकरीवरती थेट आरोप करताय की त्यांनी निवड, पण ह्या या गोष्टीला सरपंच आणि ग्रामसेवक देखील जबाबदार असतात.
त्यानंतर हां, सरपंच आमचे बाहुले आहेत, ही तुम्ही गाव बघताय, मी कशाला बघू?
सारं गाव सांगतंय सरपंच म्हणजे बाहुले आहे. जे महत्त्वाचे निर्णय आहेत त्यात कैलास तोडकरीचाच मोठा वाटा असतो.
नाही, आता काय आदेश दिलाय गट विकास अधिकारी?
आता गटविकास अधिकाऱ्यानं त्या दिवशी grampanchayat नं केलेली तंटामुक्त अध्यक्ष निवड ही अवैध ठरवलेली आहे.
पुढं काय प्रोसेस?
शासन निर्णयानुसारच केली पाहिजे असं त्यांनी स्पष्ट सूचना दिल्या आहेत. तर प्रशांत गिड्डेने माझ्याबद्दल एक वाक्य वापरलं होतं बाईट देताना की शिवाजी सुर्वे तिड्यातून वादंग निर्माण करतात आणि काही तर कागद धावतात. मी प्रशांत गिड्डेंना पण सांगू इच्छितो की शिवाजी सुर्वे कधीही चुकीची तक्रार करत नाही, आयुष्यभरात कधीही केलेली नाही किंवा गावाची फसवणूक करत नाही. मी तो दाखवलेला कागद हा शासन निर्णय होता. grampanchayat नं पापबुद्धीनं माझ्यावर अन्याय केला.
तर सध्या कैलास तोडकरी आणि grampanchayat संबंधित सरपंच आणि ग्रामसेवक याच्यावरती शिवाजी सुर्वे यांनी थेट आरोप केलेले आहेत. आता गट विकास अधिकाऱ्यांनी आदेश दिला की आता ही निवड प्रक्रिया परत राबवावी. निवड प्रक्रिया संदर्भात आणि बी डी ओच्या आदेशासंदर्भात बाबुराव सुर्वेंचं काय मत आहे आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल?
तंटामुक्त अध्यक्षाची निवड ही मोडनिंबच्या परंपरेप्रमाणे बिनविरोध आजपर्यंत होत गेली, परंतु काही इच्छुकांच्या ताटरपणामुळं इलेक्शन लागलं गेलं आणि त्याच्यामध्ये नियमांचं उल्लंघन करत प्रशांत गिद्दे निवडून आले. ही तंटामुक्त अध्यक्षाची जी निवड झाली ती शिवाजी सुर्वेने एक न्याय मागण्यासाठी बी डी ओकडे गेले होते आणि तसा त्यांनी अर्जही दिला होता. त्या अर्जावर बी डी ओ साहेबांनी ही तंटामुक्त अध्यक्षाची निवड ही अवैध आहे असं ठरवून सांगितलेलं आहे. परत बिनविरोध निवड या गावाचं जशी परंपरा आहे त्या पद्धतीनं घ्यावी एवढीच विनंती.
गोटू शिंदे आपल्यासोबत असणार आहे. अगदी अगदी थोडक्यात त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. काय सांगाल या तंटामुक्ती अध्यक्षाच्या निवडीबद्दल आपण काय सांगाल?
सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मोडनिंबकरांच्या ह्या लक्षात आलेलं आहे की grampanchayat कोणतंही काम करताना, कोणताही निर्णय घेताना अकार्यक्षम आहे आणि त्यांना कायद्याचंच ज्ञान नाही. ग्रामसेवक त्या सभेचे अध्यक्ष असतील, सरपंच असतील, यांना जर या साध्या साध्या गोष्टी शासन निर्णय वाचून जर समजत नसतील तर हे गावगाडा कशा चालवतात? आणि गावाची दुर्दशा होण्याचं मागचं कारण यांचं अज्ञान आहे आणि हे जाणून बुजून अज्ञान काही गोष्टीसाठी करत असतात. याच्यामुळे गावामध्ये वाद कसा निर्माण होईल व आपलं दुसरं षडयंत्र कसं चालू राहील यांचंच याच्यामध्ये डोक्यात असतं. मला यांना विनंती आहे की आपण थोडासा कायद्याचा अभ्यास करून गावगाडा सुरळीत चालावा यासाठी आपण प्रयत्न करावे, अन्यथा मोडनिंबकर तुम्हाला कधीही माफ करणार नाहीत.
तर सध्या तरी प्रशांत गिड्डे यांची निवड जी आहे ती अवैध ठरवलेली आहे गटविकास अधिकाऱ्यांनी. आता पुढची प्रक्रिया तंटामुक्ती अध्यक्षाच्या बाबतीतची निवडीची प्रक्रिया कधी होणार याकडे ग्रामस्थांचं लक्ष लागून असणार आहे. कॅमेरामॅन अजित खडकेसह मी रमेश शिरसट, मोडनिंब.